निरोगी राहण्यासाठी काही घरगुती किचन टिप्स. टिप नंबर 1, जास्त प्रमाणात मसाला, तिखट, तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येतात आणि चेहरा खराब होतो. टिप नंबर 2, कंबरदुखी होत असेल तर मोहरीच्या तेलात कापूर टाकून पाठीची मालिश करा, त्याने आराम मिळेल. टिप नंबर 3, मासिक पाळी नियमित येण्यासाठी 1 ग्लास पाण्यात 1 चमचा जिरे उकळा, ते अर्धे होईपर्यंत उकळा आणि ते पाणी प्या. त्याने मासिक पाळी नियमित होईल, तसेच मासिक पाळीत होणाऱ्या वेदना देखील कमी होतील. टिप नंबर 4, भिजवलेले बदाम आणि अक्रोडचे सेवन करा, त्यामुळे सांध्याची मजबूती टिकून राहते. टिप नंबर 5, केसांना मेहंदी लावताना अंड्याचा वापर करा, याने केस मोकळे, सुटसुटीत आणि चमकदार होतील. टिप नंबर 6, पाय मुरगळला किंवा सुजला तर हळद, मीठ, तेल एकत्र करून त्याचा लेप लावा, आराम मिळतो. टिप नंबर 7, जेवणानंतर बडीशेप, ओवा किंवा गूळ खावा, यामुळे अन्न लवकर पचते. टिप नंबर 8, ब्लॅकबेरीचे सेवन केल्याने दातांची समस्या आणि श्वासाची दुर्गंधी दूर होते. टिप नंबर 9, खूप जास्त वेळा मान वाकून काम करणे किंवा झोपताना जाड उशी घेतल्याने नसांवर दाब येतो, त्यामुळे मानेमध्ये वेदना होतात आणि मानदुखीचा त्रास होऊ शकतो. टिप नंबर 10, लहान मुलांच्या तळव्यांना विक्स लावल्याने त्यांच्या छातीतील कफ निघून जाते आणि सर्दीपासून आराम मिळतो. टिप नंबर 11, जे लोक काकडीचे सेवन करतात त्यांच्या रक्तातील शुगर वाढण्याचा धोका कमी होतो आणि हृदय निरोगी राहते. टिप नंबर 12, चेहऱ्यावर जायफळ वाटून त्याचा लेप लावल्यास चेहऱ्यावरील सुरकुत्या व डाग कमी होतात. टिप नंबर 13, तुपात भाजून आले खाल्ल्याने कफ कमी होतो, तसेच साखरेच्या पाकात आले टाकल्याने सर्दी देखील कमी होते. टिप नंबर 14, नेहमी नाश्ता जेवण वेळेवर केल्यामुळे एनर्जी मिळते आणि शरीर तंदुरुस्त राहते. टिप नंबर 15, रोज आहारात पांढऱ्या मिठाच्या ऐवजी सैंधव मिठाचा वापर केल्यास आरोग्य चांगले सुधारते. टिप नंबर 15, पायांची नखे खूप कडक होत असतील तर पाय नेहमी कोमट पाण्यात मीठ लिंबू टाकून ठेवावे, नक्की आराम देखील, पाय सॉफ्ट देखील होतात. टिप नंबर 16, तळपाय दुखत असतील तर लिंबू, मीठ आणि कापूर एकत्र करून गरम पाण्यात 15 मिनिटे पाय बुडवून ठेवा. हा प्रयोग आठवडाभर करा, नक्कीच आराम मिळेल. टिप नंबर 17, केस दाट आणि मजबूत होण्यासाठी कढीपत्त्याची पेस्ट मेहंदीमध्ये मिक्स करून केसांना लावा, याने केस दाट आणि लांब होतात. टिप नंबर 18, वजन कमी करण्यासाठी आहारात कारले, मिरची, शिमला, दुधी भोपळा या भाज्यांचा वापर करा, वजन कमी होईल.
19. उन्हाळ्यात उष्णतेचा त्रास होत असेल तर लघवीला जळजळ होत असेल तर अशा वेळेस एक ग्लासभर पाण्यामध्ये सब्जाचं बी भिजवा आणि ते पाणी प्या, जळजळ थांबेल. 20. उन्हाळ्यात लघवीची जळजळ थांबवण्यासाठी तांब्याच्या भांड्यात धने रात्रभर भिजत घाला आणि सकाळी ते पाणी प्या, लघवीची जळजळ थांबेल. 20. तळलेल्या अन्नाचे सेवन कमी करा, त्यामुळे वजन वाढते आणि चेहऱ्यावर पिंपल्स येऊ लागतात. 21. निरोगी हृदयासाठी भिजवलेले बदाम, अक्रोड आणि भिजवलेल्या मेथी दाण्याचे सेवन केल्याने हृदय स्वस्थ राहते. 23. लहान मुलांना उचकी लागल्यास थोडासा गूळ खायला द्या, त्यामुळे उचकी थांबते. 24. मधुमेह असेल तर दालचिनीचे सेवन करा, त्यांनी रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत होते. तसेच रोजच्या आहारात कोणत्याही स्वरूपात दालचिनीचा एक तुकडा खा. टिप नंबर 25. केसांना लावलेली मेहंदी धुताना लगेच शॅम्पूचा वापर करू नका, दुसऱ्या दिवशी शॅम्पूचा वापर करा, त्यामुळे केसांना छान रंग येतो. पोट साफ होत नसेल तर ताक प्यावे, त्यामुळे पोट साफ होते. 27. चेहऱ्यावर लाल किंवा काळे डाग पडले असतील किंवा खाज सुटत असेल तर कोरफड किंवा ग्रीन टीचे पाणी चेहऱ्याला लावा, याने चेहऱ्यावरील समस्या दूर होतात. 28. गरोदरपणात लसूण खाऊ नये, कारण लसूण हे उष्ण असतो, तर त्यामुळे लसूण खाणे गर्भासाठी हानिकारक ठरू शकते. 29. मेहंदीमध्ये खोबरेल तेल मिसळून लावल्याने केस कोरडे पडणार नाही आणि केस दाट होतात. 30. मधुमेह आणि सांधेदुखीपासून आराम मिळण्यासाठी रोज मेथीचे सेवन करा. वरील सर्व टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.